सुरुवात करूया आजच्या भागाच्या अपडेटना. तर आता आपण पाहिलेलं आहे की अहिल्यादेवी ह्या आता ज्या चाळीमध्ये आदित्य राहतो त्या चाळीमध्ये आलेले असतात आणि आता तिथे आल्याच्या नंतर इतक्यात तिथे एक माणूस त्यांना दिसतो. ते आता पुढे गाडीतून उतरतात, इतक्यात तो माणूसच विचारतो की कुठे जायचं आहे तुम्हाला. त्याबरोबर आता अहिल्या सांगते आदित्य. त्यावर लगेचच आता तो मुलगा म्हणतो, आदित्य दादा ना, एक मिनटं, ए बंट्या इकडे ये, जा ह्या काकूंना आदित्य दादाच्या घरी सोड, माहिती आहे ना आदित्य दादाचं घर. त्यावर तो होकार देतो. मग आता तो मुलगा तिला आदित्यच्या घरी घेऊन येत असतो. तर इकडे आता पारू ही आदित्यला म्हणत असते, आदित्य सर सॉरी ना, आदित्य सर सॉरी. पण आदित्य काही तिचं सॉरी ऐकत नसतो. मग पारू आता आदित्यला गुदगुद्या करायला येते आणि म्हणत असते, किती वेळा सॉरी म्हणायचं, किती वेळा सॉरी म्हणायचं तुम्हासनी, हां किती वेळा सॉरी म्हणायचं. आदित्य म्हणत असतो, पारू नाही, पारू प्लीज नाही, पारू प्लीज. आणि मग आता आदित्य हा पारूला मिठी मारतो. तर पारू म्हणत असते, सांगा ना सांगा किती वेळा सॉरी म्हणायचं, हं? किती वेळा किती वेळा सॉरी म्हणू मी, हां तुम्हाला काय सॉरी सॉरी म्हणते पण ऐकायला नाही ना येते माझं. इतक्यात आता त्यांच्यासमोर येऊन अहिल्यादेवी उभ्या राहिलेल्या असतात. आता हा जो काही प्रकार सुरू असतो तो सगळा बघून अहिल्यादेवींना खूपच जास्त राग आलेला असतो. त्याबरोबर आता लगेचच इकडे अहिल्यादेवींना एक माणूस विचारतो, मॅडम तुम्ही? त्याबरोबर अहिल्यादेवी सांगतात की आम्हाला असं कळलं होतं की इथे कोणीतरी आजारी आहे म्हणून, पण नाही, आमच्याशी खोटं बोललं गेलं होतं, त्यामुळे तुम्ही गेलात तरी चालेल. त्याबरोबर तो माणूस तिकडनं निघून जातो. तर आता लगेचच आदित्य हा आईला म्हणतो, आई ये ना प्लीज, बस ना बस. त्याबरोबर आता अहिल्यादेवी बसतात. तर अहिल्यादेवी बसल्याबरोबर आता लगेचच आदित्य हा पारूला म्हणतो, पाणी दे त्यांना. मग आता ती पाणी घेऊन येते आणि पाण्याचा ग्लास पुढे करते खरं, पण आता अहिल्यादेवी तिच्या हातातलं पाणी घेत नाही. त्याबरोबर आता लगेचच आ-, आदित्यसुद्धा अहिल्यादेवींना म्हणायला लागतो, आई अगं पाणी घे ना, पाणी पी. त्यावर पारू म्हणते, नाही कसं पिणार ते आपल्या घरचं पाणी, आपल्याकडं गरिबा घरचं पाणी पचायचं नाही ना त्यांना, जड जाईल की पचायला मालकीनबाईसनी. त्याबरोबर आता आदित्य हा पारूला म्हणत असतो, पारू काय चाललंय तुझं, तू आईला सारखं मालकीनबाई मालकीनबाई असं का म्हणतेस? आणि मग तो आता आईला सुद्धा म्हणतो, आई तू निमंत्रण दिलं होतंस, मला यायचं होतं, पण मी एका दुसऱ्या. त्याबरोबर अहिल्यादेवी म्हणतात की कळलं मला ते, या मुलीच्या नादी लागून आला नसशील बरोबर ना, हिने सांगितलं असेल, तिचं ऐकलं असशील. त्यावर पारू म्हणते, व्हय अगदी बरोबर ओळखलं सा बघा मालकीनबाई तुम्ही, मॅच म्हणलं माझ्या धनीसनी नका जाऊ तिकडं. नाही काय आहे ना, आता आमासनी चौथकोर अर्धी शिळी पाकी भाकर खाऊन जगायची सवय झाली अहो, मग उगा तुमचं ते एवढं भरजरी जेवण माझ्या धन्यांनी खाल्लं असतं तर त्यांसनी पचलं नसतं ना व, म्हणून म्या म्हणलं नका जाऊ म्हणून. त्याबरोबर आता लगेचच हे ऐकून मग मात्र आदित्य म्हणतो, पारू काय चाललंय तुझं, आईशी कसं बोलतेस तू? त्याबरोबर पारू म्हणत असते, म्या काही चुकीचं नाहीच बोलत आहे. इतक्यात आता आजी विचारते, आदित्य पारू कोण आलंय रे आपल्याकडं? त्यावर आता आदित्य माझी आई सांगतो. तर पारू म्हणते, आईरूपी मालकीनबाई आल्यात, आजी मालकीनबाई आल्यात आदित्य साहेबांच्या, म्हणजे माझं धनी ज्यांच्याकडं काम करतात की नाही त्या बाईसाहेब आल्यात आपल्या घरला. आणि मग आता लगेचच पारू म्हणायला लागते, धनी काय चुकीचं बोलायला मी, सांगा ना, आपल्याला राहायची सवय झाली आहे ना व गरिबीत. त्याबरोबर आदित्य म्हणतो, पारू याआधी मी त्याच घरात लहानाचा मोठा झालोय, तिथेच वाढलोय, ते माझंही घर होतं आहे. त्यावर पारू म्हणत असते, होय काय, मग तुम्ही इसरत असाल की त्याच घरातनं तुम्हासनी तोंडावर दरवाजा बंद करून हाकललं होतं. धनी तुम्ही इसरू शकताय, पण तुमचा झालेला अपमान म्या कधी बी नाही इसरू शकत, तेवढं ध्यानात ठेवायचं. त्याबरोबर मग मात्र आता इकडे अहिल्यादेवी म्हणतात, मी इथे माझा अपमान ऐकून घ्यायला आलेली नाही आहे. त्यावर पारू म्हणते, मालकीनबाई म्या बी तुम्हासनी अवतान द्यायला आलो नव्हतो आमच्या घरी यायचं. मग आता आदित्य हा पारूवर हात उगारतो आणि तिला म्हणतो की बास, आईशी पुन्हा या भाषेत बोलायचं नाही. त्याबरोबर मग मात्र आता लगेचच अहिल्यादेवी आदित्यला म्हणतात, आदित्य काय आहे सगळं, अरे तू एका बाई बाईवर हात उगारलास, स्त्रीबरोबर हे असं वागायचं नाही, हे संस्कार केले होते मी तुझ्यावर, तेही आज तू विसरलास. त्यावर आदित्य म्हणतो, आई अगं पण ते तुझ्याबरोबर कसं. त्याबरोबर आता अहिल्यादेवी म्हणत असतात, आदित्य आज तू दाखवून दिलंस की तू मी केलेले संस्कारसुद्धा पूर्णपणे विसरून गेलेला आहेस. आता इथे माझ्या थांबण्याला काही एक अर्थ म्हणून उरलेला नाही आहे. आणि मग आता अहिल्यादेवी तिकडनं निघून जातात. तर आता पाण्याची कळशी घेऊन पाणी आणण्यासाठी पारूसुद्धा बाहेर पडते. तर इकडे आता प्रीतम हा आलेला असतो आणि तो आता विचारत असतो, बाबा अहो आई कुठे आहे? ॲक्च्युली मला ह्या काही महत्त्वाच्या फाईल्सवरती तिच्या सह्या हव्या होत्या, मी संपूर्ण घरामध्ये तिला शोधून झालो पण मला आई कुठेच दिसत नाही आहे हो. तुम्ही कुठे बघितलं आहे का आईला, किंवा ती कुठे बाहेर गेली आहे, काही सांगून वगैरे गेली आहे का तुम्हाला? त्याबरोबर मग आता लगेचच श्रीकांत म्हणत असतो, नाही रे मलासुद्धा काही बोलली नाही आहे ती, क जर कुठे कामासाठी बाहेर जाणार असेल तर तसं ती एरवी सांगून जाते, पण आज काही बोलली नाही आहे, मलासुद्धा काही माहीत नाही आहे. तू घरात व्यवस्थित नीट चेक केलंस का? त्याबरोबर आता तो सांगत असतो की हो बाबा, मी घरात तर सर्वीकडे व्यवस्थित चेक केलं, आई घरामध्ये तर कुठेच नाही आहे. त्याबरोबर आता तो म्हणतो, मी पुन्हा एकदा चेक करून घेतो, घरात कुठेच असेल तर. त्याबरोबर आता लगेचच इकडे तिकडनं प्रीतम गेल्यावर आता मात्र श्रीकांत हा अहिल्याच्या फोनवर फोन करायला लागतो, पण अहिल्या फोन उचलत नसते. आता ती आदित्यच्या घरनं बाहेर पडलेली असते आणि आता ती पुन्हा जायला निघालेली असते. इतक्यात मागनं पारू येते आणि पारू आता अहिल्यादेवींचे पाय पकडत म्हणते, देवी आई मला माफ करा, म्या चुकले. अहो म्या तुमच्याशी ज्या शब्दात बोलले त्या शब्दात खरं तर मला बोलायची गरजच नव्हती, पण म्या चुकून बोलून गेलो. अहो म्या बोललो त्यासाठी मला माफ करा. त्याबरोबर अहिल्या तिला उठ म्हणतात. त्यावर लगेचच पारू उठते. तर आता अहिल्या ही तिला म्हणायला लागते की हे बघ पारू, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू आज हे का वागलीस, कशासाठी वागलीस ते सगळं जाणून घेण्यात मला काही एक रस नाही आहे. पण एक गोष्ट मात्र खरी, माझ्या मुलाने तुझ्याबरोबर लग्न केलं आहे आणि ही गोष्ट मला तेव्हाही पसंत नव्हती, आजही पसंत नाही आहे. त्यामुळे मी तुझ्यावरती जो माझा राग आहे तो कायम ठेवणारच, तो कधी कमी होऊच शकत नाही, समजलं ना तुला? आणि त्यात तू माझ्या मुलाला आता माझ्यापासून तोडलं आहेस, मग तर विषयच संपला. त्यावर आता लगेचच पारू म्हणत असते, म्या तुमच्या लेकाला तुमच्यापासून नाही तोडलेलं देवी आई, म्या तुम्हासनी सबूत दिला आहे, म्या आदित्य सरासनी तुमच्याजवळ आणणार म्हणून, म्या नक्की त्यासनी तुमच्याजवळ आणणार. त्या दिसाला तुमच्या कार्यक्रमाला न पाठवून ते तिथं तर आले नव्हते, पण तुमच्या एक पाऊल जवळ नक्की आले आहेत. म्या तुम्हासनी दिलेला सबूत नक्की पुरा करणार बघा. म्या तुमच्याबरोबर जे काय वागलो, तुम्हासनी उलटपालट बोललो, ज्या भाषेत बोललो त्यासाठी मला देव बी माफ नाही करायचा ठावा आहे मला, पर तरी बी म्या दिलेला सबूत म्या पाळण्यासाठी काय बी करू शकतो. म्या म्हणलंय नवं की म्या आदित्य सरासनी तुमच्याजवळ आणणार म्हणून, तर म्या नक्की आदित्य साहेबासनी तुमच्यासोबत घेऊन येणार बघा. मग त्यासाठी मला काय बी करावं लागलं नवं तरी चालेल. आणि राहिला प्रश्न आदित्य सरांनी माझ्यावर हात उगारण्याचा, तर त्याचं वाईट तुम्ही वाटून घेऊ नकासा. त्याबरोबर आता लगेचच इकडे आई म्हणायला लागते, हे बघ मला माहीत नाही की तू काय करणार, कसं करणार हे सगळं आणि आदित्यला कसं माझ्याबरोबर आणणार ते, पण तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुझ्या हातात फक्त मोजून पाच दिवस बाकी आहेत. पाच दिवसांमध्ये तुला जे काही करायचं आहे ते सगळं तुला करून दाखवावं लागणार आहे. त्यावर आता पारू सांगत असते की पुढल्या पाच दिवसांमध्ये म्या आदित्य सरासनी तुमच्याबरोबर घेऊन येईन. अहिल्या आता तिकडनं निघून जाते, तर पारू ही आता देवाला हात जोडून म्हणत असते, देवा मी आज देवी आईंबरोबर ज्या भाषेत बोललोय, जे काय वागलोय त्या समद्यासाठी मला माफ कर आणि देवी आईंना दिलेला सबूत पूर्ण करण्यासाठी मला भी ताकद दे. त्याबरोबर इथं आता प्रीतम हा अहिल्याच्या फोनवरती सतत फोन करत असतो, पण आता अहिल्या फोनच उचलत नसते. आता कोणाला कळतच नसतं की अहिल्या नेमकी गेलेली तरी कुठं आहे आणि अहिल्याचं नेमकं सुरू तरी काय आहे. त्याबरोबर आता त्या ठिकाणी लगेचच प्रीतम म्हणत असतो, बाबा काहीच लिंक लागत नाही आहे, आई कुठे गेली असेल. त्यावर आता लगेचच इकडे श्रीकांत हा त्याला सांगायला लागतो की अरे तुला आठवतंय ना, जेव्हा आदित्यची तब्येत खराब होती असं अहिल्याला कळलं तेव्हा तिच्या तिला जरा कळवळ वाटली, कदाचित ती आदित्यकडे गेलेली असेल. त्याबरोबर आता प्रीतम म्हणायला लागतो की हो खरं बोलतोय तुम्ही बाबा, अहो दादाला जेव्हा जेव्हा बरं वाटत नसतं तेव्हा आईला किती त्रास वाटतो, आईची किती घालमेल होते बघता ना तुम्ही. इतक्यात त्या ठिकाणी आता अहिल्या ही आलेली असते. आता अहिल्या तिकडे आल्याबरोबर लगेचच सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. तर प्रीती पुढे जाते आणि विचारायला लागते, आई अहो कुठे होतात तुम्ही, आम्ही कधीपासून सगळे तुमची वाट बघतोय, घरात सगळीकडे शोधूनही झालं होतं तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना तुमची खूप काळजी वाटत होती, तुम्ही काही न सांगता अशा अचानक कधी निघून जात नाही, पण आज ह्या अशा अचानक निघून गेलात ते सुद्धा काही न बोलता काही न सांगता, आम्हाला सगळ्यांना केवढी काळजी वाटत होती तुमची, अशा अचानक तुम्ही कुठे निघून गेल्या होतात ते सुद्धा काही न सांगता.
त्याबरोबर अहिल्या म्हणते, तुम्ही सगळे जर माझ्यासाठी जेवायचे थांबले असाल तर जेवून घ्या. आता अहिल्या सरळ तिकडनं आतमध्ये निघून जाते. तर आता बाबा म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी बोलतो तिच्याशी. तर आता अहिल्यादेवींना पारूचे शब्द सतत आठवत असतात. आम्ही तुम्हासनी अवतान द्या आलो नव्हतो मालकीनबाई, म्या माझ्या धनीसनी सवतावूनच पाठवलं नव्हतं. नाही काय आहे ना, आमासनी आता चौथ कोर अर्धी कोर भाकर खाऊन शिळं पाकं खाऊन जगायची सवय झाली आहे. संसार थाटलाय आम्ही आता आमचा गरिबीत. पर जर माझं धनी तिकडं आलं असतं तर मग त्यासनी तुमचं ते महागडं जेवण पचलं नसतं नवं म्हणून. अहो धनी, यांनी तुमच्या तोंडावर दरवाजा बंद केला, तेच घर नवं तुम्ही म्हणताय तुमचं, ज्यांनी तुम्हासनी नाही स्वीकारलं. नाही नाही, त्यासनी आपल्या घरातलं पाणी चालायचं नाही. अहो आपलं गरिबाचं पाणी त्यासनी थोडी जमणार आहे. आता हे विचार अहिल्याबाईंच्या मनामध्ये फिरत असतात आणि आता अहिल्यादेवी ह्या हे सगळं विचार करत असताना, आठवत असताना त्यांना पारूने येऊन त्यांचे पाय पकडलेला प्रसंगसुद्धा आठवतो.
विचार.
त्याबरोबर आता त्या ठिकाणी श्रीकांत आलेला असतो. श्रीकांत आता लगेचच अहिल्यादेवींना म्हणायला लागतो, अहिल्या तुला काय वाटतं, तू मला सांगितलं नाहीस म्हणून मला कळणार नाही का तू कुठे गेली होतीस ते? आदित्यकडे गेली होतीस ना आदित्यला भेटायला. त्याबरोबर आता अहिल्या ही काही बोलत नसते. त्यावर श्रीकांत विचारतो, अहिल्या काय होतंय, काही झालंय का? त्याला जाब विचारायला गेली होती, जाब विचारलास का, का नाही आला, काय झालं वगैरे. त्यावर अहिल्या म्हणते, नाही नाही विचारू शकले मी काहीच, मला ना कळतच नाही हो श्रीकांत मी काय वागते ते. म्हणजे मला मान्य आहे आदित्यच्या बाबतीत मी खूप कठोर वागते, पण म्हणजे जेव्हा मी विचार करते ना तेव्हा मला वाटतं मी खूप कठोर वागते, पण जेव्हा मग मी माझ्यातली आई म्हणून विचार करते ना तेव्हा मला वाटतं की नाही, मी जे वागते ते बरोबर आहे. आपण आपल्या मुलांवर संस्कार करतो, त्यांना मॅनर्स शिकवतो, काही गोष्टी शिकवतो, बेसिक एटिकेट शिकवतो. जर आपल्या मुलांनी ते सगळं फॉलो नाही केलं तर आपण त्यांच्यावरती चिडतो. आपण जसं रिॲक्ट होऊ शकतो मी सुद्धा तसंच रिॲक्ट होतीये. पण मग नंतर माझ्यातली जी अहिल्या आहे ती मला म्हणते की तू अशी नाहीच आहेस, हा मुळात तुझा मूळ स्वभावच नाही आहे. मला कळत नाही आहे की मी आता काय करू श्रीकांत, म्हणजे काय चूक काय बरोबर मला काहीच कळत नाही आहे. माझ्या मनात ना प्रश्नांचं काहूर माजलं आहे आणि उत्तर मात्र एकाही प्रश्नाचं मला सापडत नाही आहे. त्याबरोबर आता श्रीकांत हा तिला म्हणत असतो, हे बघ तू शांत बस थोडा वेळ, एकदा का तू शांत बसलीस ना की तुझी उत्तरं आपोआप तुझ्याजवळ मिळतील. आणि अहिल्या एक खरं बोलू का, तू जशी आहेस ना तशीच राहा, कधी ना कोणासाठी स्वतःला बदलू नकोस. कारण एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, माझी अहिल्या जी आहे ना ती कायम बेस्ट आहे आणि माझी अहिल्या कधीच एखादी गोष्ट चुकीची करूच शकत नाही याची मला खात्री आहे. माझी अहिल्या कायम जो काही निर्णय घेईल तो योग्य आणि बरोबरच असेल. त्याबरोबर आता अहिल्या म्हणत असते, श्रीकांत तुम्हाला कधी असं वाटत नाही का की मी चुकू शकते, माझा निर्णय चुकेल, माझी एखादी गोष्ट चुकीची आहे? त्याबरोबर आता श्रीकांत तिला समजवण्यासाठी तिच्या जवळ जाऊन बसतो. तर आता दुसरीकडे आजी ही आदित्यला म्हणत असते, आदी ए आदी बाळा आता नगं रडू, जाऊ दे, पर तू आज जे काही वागलास की नाही ते चुकीचं होतं बाळा. नाही मला मान्य आहे की त्या तुझ्या मालकीनबाई आहेत, पण म्हणून तू मालकीनबाईंसाठी असा तुझ्या बायकोवर हात उगारणं चुकीचं होतं. बायकोवर असा हात नाही उगारायचा बाळा. अरे बायको म्हणजे फक्त बायको नाही रे, ती साता जन्माची सोबती असते, ती आपली अर्धांगिनी असते. आणि तू तुझ्या मालकीनबाईंसाठी तुझ्या अर्धांगिनीवर हात उगारलास होय रे लेका, अरे हे चुकीचं आहे. त्याबरोबर आता आदित्य हा आता एक तिथलं लाकूड घेतो आणि स्वतःच्या हातावरती जोरजोरात मारायला लागतो. पारू तिकडे येते आणि पारू आता आदित्यला अडवते आणि म्हणत असते, आदित्य सर थांबवा हे सगळं, काय करायला लागलाय तुम्ही? त्यावर मग आदित्य आता पारूला म्हणत असतो, पारू मी तुझ्यावरती हात उगारला त्याची मी स्वतःला शिक्षा करून घेतो. खरंच बायकोवर असे हात उगारणारे नवरे वाईट असतात आणि मी वाईट वागलो आज तुझ्याबरोबर, नालायकपणे वागलो आज मी तुझ्याबरोबर, पण तू आईबरोबर जे बोललीस ते सुद्धा मला अजिबात पटलेलं नाही आहे. आईबरोबर तू खूप चुकीचं वागलीस पारू. एवढं बोलून आता आदित्य हा तिकडनं घराबाहेर पडतो. आता अरे आदित्य, आदित्य अरे थांब की बाळा, आदित्य आदित्य असं आजी करत असतात आणि आदित्यला हाक मारता मारता आजी पडतात. त्याबरोबर लगेचच आता तिकडे ही पारू येते आणि पारू ही आता आजींना व्यवस्थित बसवते. तर आता इकडे श्रीकांत हा अहिल्याला समजावून सांगतो, हे बघ अहिल्या, एखादा निर्णय तुझ्या दृष्टिकोनातून बरोबर असूही शकतो आणि माझ्या दृष्टिकोनातून चुकीचा असू शकतो, पण याचा अर्थ असा तर होत नाही ना की तू जे ठरवलंयस ते चुकीचं आहे म्हणून. हे बघ, माझा माझ्या अहिल्यावरती पूर्ण विश्वास आहे. आजपर्यंत माझी अहिल्या ना कधी चुकली आहे ना कधी या आधी यापुढे चुकणार. त्यामुळे माझी अहिल्या जो काही निर्णय घेईल की नाही तो योग्य असेल आणि योग्यच आहे याची मला खात्री आहे. त्यावर ती म्हणते, पण तुम्ही सांगा ना, आदित्यच्या बाबतीत मी बरोबर वागते ना श्रीकांत? नाही तू सांग मला, म्हणजे मला पटेल विश्वास माझ्यावर. त्यावर आता पुन्हा एकदा श्रीकांत अहिल्याला तेच समजावून सांगतो, अहिल्या प्रत्येक गोष्टीचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळा आहे. तू तुझ्या दृष्टिकोनातून तुझ्या जागी राहून विचार करतेस, ते तू तुझं व्यवस्थित विचार करतेस. माझ्या जागी मी माझ्या दृष्टिकोनातून विचार करतोय, माझ्यासाठी माझा दृष्टिकोन बरोबर आहे. प्रत्येकजण विचार वेगवेगळा करतो ना. मग मात्र आता अहिल्याला सुद्धा श्रीकांतचं म्हणणं पटलेलं असतं. तर दुसरीकडे आता इथे आदित्य हा बाहेर झोपायला बाकड्यावरती आलेला असतो आणि बाकड्यावरती त्याने अंग टाकलेलं असतं. इतक्यात तिकडे पारू येते. पारू आता आदित्यला म्हणायला लागते, अहो आदित्य सर काय चाललंय तुमचं? धनी तुम्ही घरला चला पहिलं. अहो इथं कशा पायी झोपलाय, तुम्हासनी नाही सण व्हायचं इथं झोपणं, चला बरं घरला. अहो इथं लई डास आहेत, चावतील तुम्हासनी, तुम्हासनी सवय नाही आहे ह्या असल्या वातावरणाची. आदित्य म्हणतो, पारू हे बघ, मला तुझ्याबरोबर कुठेही यायचं नाही आहे, प्लीज तू निघून जा आणि मी इथेच झोपणार आहे, मला इथेच झोपू दे. त्याबरोबर पारू म्हणत असते, असं कुठं असतं वय, कशा पायी वागायला माझ्याबरोबर असं तुम्ही धनी? हां तुमची ती आई ती आली होती ना व, आली इथं आपल्या सुखाच्या संसारात भांडण लावलं आणि गेल्या त्या मस्तपैकी बंगल्यात फुशारक्या मारायला. अहो तुम्हासनी घराबाहेर काढलं त्यांनी, तुम्ही बी इथं येऊन पडलाय आणि म्या बी इथं येऊन पडले, माझं मेलं नशीबच फुटलं. जाऊ द्या, पर आता तरी बी सुखाचा संसार थाटलाय ना वा आपण, आपल्या गरिबीत आपण जगतोय ना वा आनंदानं, मग तरी बी कशाला येतात सारख्या सारख्या आपल्याला डिवसायला, कशाला बोलतात आपल्याला त्या, काय गरज आहे त्यासनी बोलायची आपल्याला, हा काय गरज होती हो यायची आज त्यासनी. हा धनी आत्ता मला कळायलंय बरोबर, तुमच्या त्या आईनंच तुम्हाला सांगितलं ना हो माझ्याबरोबर हे असं वागायला, म्हणूनच वागायला लागलं ना तुम्ही माझ्याशी असं. नाही नाही बरोबर, नाहीतर कुठलाच कारभारी हा आपल्या बायकोबरोबर असा वागणार आहे. कळलंय मला, बरोबर कळलंय, हे समजा नवं तुम्हाला तुमच्या आईनं सांगितलंय आणि म्हणून तुम्ही माझ्याशी वाईट वागायला. ठीक आहे, झोपा इथंच, नका येऊ घरला. आणि मग आता लगेचच ती रागारागात तिकडनं निघून जाते. तर आदित्य हा मात्र तिकडे तसाच झोपून राहिलेला असतो. आता खरं तर पारूलासुद्धा हे सगळं बोलताना वागताना खूप दुःख होत असतं, पण तरीही पारू हिने आदित्यला पुन्हा ती आता अहिल्या देवींना वचन दिलेलं असतं की मी पुन्हा तुमच्या लेकाला तुमच्याबरोबर आणणार, म्हणून आता पारू आदित्यबरोबर वाईट वागण्यासाठी सुरुवात करते आणि आता ती मुद्दामून अहिल्याचं सतत आदित्यसमोर अपमान करत असते. तर आता इथे सगळे घरातले चहा प्यायला बसलेले असतात. इतक्यात तिकडे प्रीतम येतो आणि म्हणत असतो, आई ह्या काही फाईल्स आहेत, यावर मला तुझ्या सह्या हव्या होत्या. या प्रोजेक्टवरती गेल्या वर्षभरापासून आपली कंपनी काम करत आहे आणि हे प्रोजेक्ट दादाचं आहे. त्याबरोबर आता मग मात्र अहिल्यादेवींना जरा रागच येतो आणि त्या शांत होतात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग आजच्या पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.